हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 36 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. छाननी प्रक्रियेत त्यापैकी 4 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या मुदतीत 5 उमेदवारांनी आपले अर्ज मागं घेतले. त्यामुळं हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात आता 27 उमेदवार आहेत. महायुतीचे विद्यमान खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील यांच्यात प्रामुख्यानं लढत होईल. शिवाय वंचितचे DC Patil आणि रघुनाथदादा पाटील यांच्यामुळे ही निवडणूक पंचरंगी होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकूण 36 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. छाननी प्रक्रियेमध्ये 4 अर्ज अपात्र ठरले. उमेदवारी अर्ज माघारीसाठी आज दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत होती. या मुदतीत कुंभोजचे धैर्यशील संभाजी माने, खासदार पत्नी वेदांतिका माने, सरूडचे बाबासो पाटील, शिवाजी माने, सुनील अपराध या उमेदवारांनी अर्ज मागं घेतले. आता हातकणंगलेच्या रिंगणामध्ये 27 उमेदवार उरले आहेत. 16पेक्षा जादा उमेदवार झाल्यानं या मतदारसंघात EVMची 2 बॅलेट युनिट वापरली जाणार आहेत. गेल्या निवडणुकीतही हातकणंगलेमध्ये 17 उमेदवार होते. त्यामुळे या मतदारसंघात 2 बॅलेट युनिट यापूर्वीही वापरली गेली आहेत. 27 उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत शिवसेनेचे धैर्यशील माने, उद्धव ठाकरेंच्या गटाचे सत्यजित पाटील आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांच्यात आहे. शिवाय वंचितचे DC Patil आणि भारतीय जवान किसान पार्टीचे रघुनाथदादा पाटील निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यामुळं या मतदारसंघात पंचरंगी लढत होणार आहे. हातकणंगले मतदारसंघात यावर्षी धनुष्यबाण विरुद्ध मशाल असा 2 शिवसेनेतील रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. दरम्यान वोटर स्लिपची छपाई पूर्ण झाली असून 24 ते 30 एप्रिल या कालावधीत मतदारांना वोटर स्लिप वितरित केली जाईल अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि हातकणंगलेचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे यांनी दिली. आता पाहूया हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार. खासदार धैर्यशील माने, शिवसेना शिंदे गट, महायुती. सत्यजित पाटील, शिवसेना ठाकरे गट, महाविकास आघाडी. राजू शेट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना. रघुनाथदादा पाटील, भारतीय जवान किसान पार्टी. DC Patil, Bahujan Vanchit Aghadi. Shivaji Sankpal, Mohammed Darveshi, Santosh Khot, Ravindra Kamble, Manohar Satpute, Devendra Mohite, Ishwar Yamgar, Anandrao Thorat, Dhanaji Gurav, Imran Khatib, Ramchandra Salunkhe, Arvind Mane, Rajendra Mane, Aslam Mulla, Laxman Tandale, Parshurao Mane, Sharad Patil, Javed Mujawar, Anandrao Sarnaik, Dinkarrao Chavan, Shripati Dawari.